हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर मित्रांनो, सकाळपासून असं भरपूर असं डोक्याला टेन्शन झालेलं आहे, कारण की मी तर कोणाच्या आद्यात मध्यात नसतो बी आणि आद्यात मध्यात राहत पण नाही भावा बहिणीनो. कारण की तुम्हाला सांगतो, एकतर पहिलं जे आपण हसून खेळून राहत होतो मी, ते तर राहत पण नाही आता. आणि आलोय बहिणीकडे 2 दिवस झालं, हसून खेळून राहण्याचा प्रयत्न करतोय. मागलं जे झालं गेलं त्याला विसरून जाण्याचा प्रयत्न करतोय की बाबा नव्याने आपली चालू करायचं आयुष्य, असं करतोय आपण.
ए पोरीनो, तिकडं कधी जरा.
पर ते असं भगवान असंच होतंय बघा भावा बहिणीनं. तर आता कशा बोलणार आहे ते काय झाकून लपवून ठेवणार पण नाही मी. जे काय आहे ते स्पष्ट स्पष्ट बोलणार, कारण की मला मागं मोहर तसली बोलायची अजिबात सवच नाही. डायरेक्ट काय असेल ते तोंडावर असतं माझ्याकडं. तर आम्ही बहीण भावंड तिघंजणं तर पाठी उपाय देत आलेला एक धाकटा भाऊ. तर आता माझा एक म्हणण्याचा उद्देश असा आहे भाऊ बहिणींनो की आज सर्व आपलं म्हणजे भाऊ बहीण जे आपलं वडील आहे त्यांचा फादर डे आहे, वडिलांचा फादर दिवस आहे. त्याच्यामुळे भाऊ बहिणींनो मी काय केलं होतं, स्टेटस आपला बनवून आपल्या व्हॉट्सअपवरती ठेवला होता वडिलांचा.
काय करताय तिथं?
तर वडिलांचा स्टेटस ठेवला होता म्हणल्यानंतर भाऊ बहिणींनो प्रत्येकाचं रिप्लाय आलं की छान म्हणून, छान म्हणून, छान म्हणून. पण जे आपल्या रक्तामासाचा होता, जे आपल्या पाठीवर पाय देत आलेला होता, त्याचा काय मेसेज आला असेल सांगा तुम्ही भाऊ बहिणींनो.
ए पाणी ओतू नको.
त्यांचा तिकडं कालवा चाललाय, पिंकीचं चाललाय तिकडं. तुम्हाला सांगतो पिंकीचं चाललंय की काय ती शाबूज तांदूळ करते फराळीचं, पोरी तिकडं खेळत्यात ते, त्याच्यामुळे तिकडला वरडलेला आवाज येतोय भावा बहिणीनं तुम्हाला. तर विषय का असा आहे आपला, ते त्यांचा विषय द्या सोडून. आता सध्याच्याला माझ्या डोक्यात हाय टेन्शन, त्याच्यामुळे भाऊ बहिणीनं का हिथंच पडलो होतो उशा घेऊन, हो का इथं उशा घेऊन इथं झोपलो होतो. आणि घेऊन झोपलो होतो म्हणल्यानंतर घेऊन झोपलो होतो उशा आणि बसलो होतो थोडं इकडं तिकडं, म्हणजे ह्या अंगावले ह्या अंगाव होत होतो भाऊ बहिणीनं. योग्य ताई पण सकाळी कामाला गेली, तिला सोडून आलो कामावरती. आता ती एक आहे जेव्हा भावाची बहीण म्हणून तुम्हाला सांगतो, तशा दोन्ही बी आहेत त्याच.
ते पण हाय, ही पण हाय. आणि म्हणजे आम्ही तर तिघ जणांचा तर म्हणजे आमचा त्रास एकामेकाला कोणाचाच नाही. पण जे आमचा धाकटा भाऊ आहे त्याचा त्रास तर मला तर लय आहे. मग नेमकं त्याच्या काय डोक्यात आहे काय नाही तीच कळाना. मला काट्यावर धरतोय भावा बहिणीनं सारखं. म्हणजे ह्याच्यासाठी अख्ख्या माझ्या जीवनाची खराबी करून घेतली. आयुष्यात न उठलो, पैसा पाणी घालवला, लग्न याव झालं, अमकं झालं, फलान झालं, तेव्हापासून तर माझं समज प्रगती व्हायची बंद झाली ना. आता माझं मी कसं नाही कसं 4 दिवस इकडं, 4 दिवस तिकडं, 4 दिवस काढतोय, त्यातून बी ही डोकं हलवायचं चालू आहे त्याचं भावा बहिणीनं. अरे नीट वाग म्हणावं आता तरी, नीट वाग, कारण की ह्याच्यामुळं तुझं बी किती काय काय झालं ही पण तू बघ. कारण की तू जर नीट वागला असता आणि नीट राहिला असता तर एवढ्या गोष्टी फळाला आल्या बी नसत्या. आणि कसं आहे त्याचं सांगायचं म्हणल्यावर इतकं भाऊ बहिणी नाही, तुम्ही तर का नाही नीट बोलाय सुद्धा नाही. पण आपण काय म्हणतो, जाऊ द्या मरू द्या. कारण की थोरला किती जरी काही जरी केलेलं असतं तरी थोरल्याला भाऊ बहिणीनं कुठं किंमत नसती या. आणि तसा विषय ही खराच आहे. आणि कसं आहे, आई वडिलाच्या प्रेमाचा म्हणजे धाकटा मुलगा म्हणजे धाकटा लय म्हणजे जीवाभावाचा असतो ती. कारण की त्याच्या कुठल्याही गोष्टी सहन करून घेऊ शकतंय आई वडील. आता ज्या वेळेस आमचं वडील होतं, आता कसं आहे, त्याने मग आमच्या वडिलांनी तरी माझं एवढं हाल होऊन दिलं असतं का, दिलं असतं का सांग? कसं जरी केला तरी वडील ते वडीलच असतो भाऊ बहिणीनं. आई म्हणजे आईची म्हणजे माया असते, बापाची म्हणजे छाया असते. तर आपल्या सावली डोक्यावरनं गेली भाऊ बहिणीनं, आपण म्हणजे उन्हातच काय म्हणायचं. आणि कसं आहे, किती जरी काय केलं तरी वडिलाला माया आली आली असं असतीच का नाही, की माझ्या लेकाचं एवढं असं झालं, एवढं माझ्या लेकाची अवस्था बेकार चालू आहे, ही झालं ते झालं, म्हणजे असं कुठं नाही कुठं मला साथ दिलीच असती की. मी म्हणतो लय नाही दिली नसतं थोडी तर साथ दिलीच असती की. मग सकाळी तुम्हाला सांगतो, व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवल्यानंतर फेसबुक ह्या इंस्टावर एक व्हिडिओ काढून इंस्टावर एक ठेवलेला आहे आणि यूट्यूबवर एक टाकलेला आहे. सकाळी तर भाऊ बहिणीनं टाकलेला तर ते तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही बघितला पण असेल. तर ह्याची मला अशी कमेंट आहे की आईची न बापाची तुला काय किंमत माहीत आहे, म्हणजे ही मला शिकवायला लागला, ही मला ज्ञान द्यायला लागला की तुला काय किंमत आहे, मायेची किंमत ना बापाची किंमत काय तुला माहीत आहे, म्हणजे ही मला सांगायला लागला. कारण की कालचा ह्यो तो मला शिकवायला लागला काय किंमत आहे. पण कसं आहे भावा बहिणीनो, आमच्या आईला काही एक अडाणी आहे म्हणल्यानंतर वाचाय येत नाही, त्याच्यामुळं तिला जरा त्याच्यावर म्हणजे प्रेम धाकट्या लेकावर आहे, त्याच्यामुळं मी तर त्यांचा विषय डोक्यातनं कटच केलेला आहे. आणि राहिला विषय आईच्या प्रेमाचा ह्याचा त्याचा, तर मग आई एवढं जीवाचा उठार येटा करते, मग तेव्हा तुला कशी काय आई दिसली नाही, ही विषय राहिला तर.
बरोबर आहे का नाही? तर मला काय म्हणायचंय भावा बहिणीनो, ह्याला पहाटपासून ही भाकरी घालती या. परत त्याला तुम्हाला सांगतो, ही जातोय कामाला जातोय, धंद्याला जातोय, आमकं जातोय, फलाना जातोय, ही करतोय ती करतोय, त्यावेळेस नाही होय दिसत. हा मग ह्याच्या अगोदर मी दिलेलं त्यावेळेस माझं किती गुणगान कुणी गायलं मला सांगा. आज माझी पडती बाजू आहे. आता मग भावा बहिणीनं तुम्ही फक्त मला सांगा, ह्या ठिकाणी माझा जर बाप असता तर ते बी बघतच होता. आणि बापाच्या माघार कुणी ह्याला सांभाळला, कुणी लहानाचा मोठा केला, गाव नव्हतं आलं, मीच होतो ना. त्यावेळेस माझ्यापाशी काय होतं काय नव्हतं ही माझ्या जीवाला मला माहित आहे ना. राहतं तर राहतं कामावर राहून मी तुम्हाला सांगतो म्हणजे ह्यांचा सांभाळ बी केला, परत त्याला तुम्हाला सांगतो घराला पैसे गुतिवलं, परत त्याला हे काय म्हणते ते की काय केलं तो काय केलं, अरे बाबा मी काहीच केलं नाही. मग ह्याच्यात जर एवढी धमकतच आहे तर ह्याने कमवून दावा की मी म्हणतोय की ज्याच्या अंगात कर असल्यावर त्याला डर आहे का भावा बहिणीनो? मी आज येडापणा घेतलाय म्हणजे मला पण माहित आहे ना. हा ह्याच्यासाठी एवढंच सुद्धा काय सुद्धा होऊ शकत नाही. आणि ज्यावेळेस योगिता ताईने मी ठाम निर्णय घेतला गाडी घ्यायचा, त्यावेळेस ती पण फाकड्याने स्वतःच्या नावावर घेऊन दिली गाडी, म्हणून आज तू त्या गाडीवर बसतोय म्हणावं. आज तुला सांगतो तुझा थोरला भाव असून त्याच्यावर आपण हात सुद्धा दावत नाही, दावायची गरज पण नाही. आणि राहिला विषय ती त्याला वाटतंय की कसं माकडाच्या हातात खुळखुळं दिल्यावर, ती माकडाच्या हातात ककडी दिल्यावर कसं ती ककडी कधी बघितलेलं नसते, तसं ह्याला जे भेटलंय का नाही ते वाण, ती ह्याला वाटतंय की मी म्हणजे हे आता काय मी लईच मोठा झालो. अरे पण तसलं किती मिळतं आणि किती नाही त्याचा विषय सोडून दे म्हणाव. आणि ज्या वेळेस माझ्या वस्तुकीचं वाटोळं झालं तेव्हा ती आली म्हणावं दारात, पण माझीनं मला अजून साथ दिलेली आहे आणि ती साथ देणार पण आहे. आणि फक्त तू माझ्यावर जळू नको. 4 दिवस बहिणीपाशी आलोय मी भावा बहिणीनो, तरी पण हे मला सुखाने नीटनेटकं राहून द्यायना. त्या कमेंटचा मी तुम्हाला सांगतो कमेंट करून लगेच त्याने डिलीट हाणली, ते मी कमेंट तुम्हाला सांगतो लगेच स्क्रीनशॉट हाणून ठेवलेले आहे. म्हणजे ह्याची किती आग होती आणि ह्याची किती मोठी लायकी. आणि एखाद्याला आपण जर आता मला सांगा तुम्ही, राहिला विषय एखाद्याचा, आता आपल्या म्हणजे जीवनात गोष्टी घडून ही जाते त्या, तर एखाद्या ह्याला जर म्हणलं तू येऊच नको आमच्या इथं, तर तिथं जर का खेटाय जायची काय ह्याची गरज आहे हो? हा राहिला विषय त्याच्या बायकोचा, तर ते बायको जी आहे का नाही तर सारखं ती फी अन टी अन फी असं टाकत बसतं या. अरे तुझ्या दम असला तर दाव की करून दुसरं, पण माझ्यावर का तू जळतो या? अरे माझं जामदगी झालं गेलं गंगेला मिळालेलं आहे माझं, म्हणजे माझं कसं आहे कसं नाही, माझी लेकरं माझी बायको माझी पोरं कशी सांभाळायची कशी नाही ही माझ्या हातात आहे, तू नको शिकवू म्हणाव. आणि राहिलं आई वडिलाचं प्रेम, तर आईला पण लय वेळा म्हणजे सांभाळलेलंच आहे म्या. कारण की आता ज्या वेळेस मी देत होतो त्यावेळेस कसं असतं, माणसाला दिलं घेतलं तर कोणी गुणगान गात असतं, आणि ज्या वेळेस मिळत नसतं त्यावेळेस असं झिडकून हाकालं गेलेलं असतं, असं असतं. म्हणजे झटकूनच साईडला काढलेलं असतं मित्रांनो. तर आपली आता नोट बंद झाली तर वोट कसा मिळणार आहे आपल्याला? नोट बंद तर वोट बंद. त्याच्यामुळे भाऊ बहिणीनं आपलं थिर आहे. 4 दिवस इकडं 4 दिवस तिकडं आपलं चालू आहे. कसं आहे भाऊ बहिणींनो, एकदा घसरलेला थोडासा टाइम लागेल, पण परत त्याला जागेवर यायला मला पण टाइम लागेल, जागेवर येईन. आणि आज तुम्हाला सांगतो, लेकरं माझी आहे ती म्हणजे लेकरं काय मी कुणाच्या बी दारात सोडून जाणार नाही, माझी मीच त्यांना सांभाळणार आहे. आज काय होतंय काय नाही ही माझ्या जीवाला माझ्या वेदना माहीत आहे. मी आलोय कशासाठी आलोय, आयुष्य आराम करायसाठी आलेलो नाही. तर कसं आहे भाऊ बहिणींनो, माझ्या दवाखान्या ह्याच्यामुळे मी थांबलेलो आहे. पण तरी पण ह्याचं कसं होतंय, ह्याचं नुसती तळपायाच्या मस्तकाला जाते आग. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. ह्या ठिकाणी जर माझं वडील असतं ना तर तुम्हाला सांगतो काय नाही काही 100% केलं असतं त्यांनी पण. आणि कसं आहे, मग डोळं भरत्यात आहे, पण आपल्याला पाणी डोळ्यातनं गाळू नाही वाटत भाऊ बहिणीनं. त्याविषयी सोडून भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी घ्या.